नमस्ते, H M Bharat news. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी नागपूर येथे झालेल्या सकल ओबीसी जनाक्रोश महामोर्चा मोर्चाचे मुख्य कारण आणि मागणी. मुख्य मागणी: महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला शासन निर्णय, जी आर गव्हर्नमेंट रेझोल्यूशन, त्वरित रद्द करावा. उद्देश: मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र जे ओबीसी प्रवर्गात येते देण्याच्या निर्णयामुळे ओबीसींच्या सध्याच्या आरक्षणावर गदा येणार नाही आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण व्हावे यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. घोषण: ओबीसी आरक्षणाला धक्का नको, आरक्षण टिकवा, ओबीसींवर अन्याय नको, अशा घोषणा देण्यात आल्या. मार्ग: हा मोर्चा नागपूरमधील यशवंत स्टेडियम येथून सुरू होऊन संविधान चौक येथे सभेमध्ये रूपांतरित झाला. संबंधित व्यक्ती, पदाधिकारी, सदस्य, नेते आणि सदस्य माहिती. हा मोर्चा सकल ओबीसी समाजाने आयोजित केला होता, ज्यात विदर्भासह राज्यभरातील विविध ओबीसी संघटना आणि नेत्यांचा समावेश होता. प्रमुख नेतृत्व: विजय वडेट्टीवार, काँग्रेस नेते, माजी मंत्री, त्यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले आणि जाहीर सभेत सरकारवर टीका केली. त्यांनी ओबीसींच्या हक्कांवर गदा येऊ देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. इतर प्रमुख सहभागी नेते, पदाधिकारी: लक्ष्मण हाके, ओबीसी नेते; प्रकाश शेंडगे, ओबीसी नेते; उमेश कोराम, समन्वय समितीचे सदस्य; रवींद्र दरेकर, काँग्रेस नेते. सदस्य संख्या: या महामोर्चामध्ये विदर्भ तसेच राज्यभरातील हजारो ओबीसी समाजबांधव, विविध ओबीसी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक बातम्यांमध्ये राज्यभरातील ओबीसी समाज मोठ्या संख्येने नागपुरात एकवटला असा उल्लेख आहे. विजय वडेट्टीवार यांनी मोर्चानंतर बोलताना आजच्या ऐतिहासिक मोर्चात तीनशे एकाहत्तर जाती आहेत असे नमूद केले होते, जे ओबीसी समाजाच्या व्यापक सहभागाचे प्रतीक होते. मोर्चाच्या पूर्वसंध्येला प्रमुख नेत्यांनी मोर्चाच्या तयारीचा आढावा घेतला होता. ओबीसी नेत्यांनी सरकारला इशारा दिला की जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढील लढाई अधिक उग्र आणि व्यापक स्वरूप घेईल. तसेच मुंबई, पुणे, ठाणे जाम करण्याचा इशाराही देण्यात आला. H M Bharat news.